नमस्कार. फार्म हाऊसवर आता जीवाने काव्याच्या नावाचा टॅटूसुद्धा जाळून टाकलेला असतो. आता एकही पुरावा त्याने मागे सोडलेला नसतो. आता काव्याला काय करावं हे समजत नसतं. काव्या म्हणते, जीवा प्लीज असं करू नकोस, आपण आपल्या नात्याबद्दल सगळ्यांना सांगूया, प्लीज जीवा ऐक ना. जीवा काही ऐकायला तयार नसतो. शेवटी तो टॅटू आपला जाळतोच. आता सगळे पुरावे नष्ट झाल्यावर जीवा म्हणतो, आता कोणता पुरावा दाखवणार आहेस तू घरच्यांना, बोल बोल काव्या. आता तू आपल्या दोघांच्या नात्याबद्दल घरच्यांना नाही सांगू शकत, कोणीही तुझ्यावर विश्वास ठेवणार नाही. आता काव्या मोठे हादरून जाते, तिला मोठा धक्काच बसतो, ती खालीच कोसळते. आता नंदिनी येऊन जीवाला म्हणते, काय केलं तुम्ही हे जीवा, का असं केलं, कशासाठी? जीवा काहीच न बोलता तिथून निघून जातो. त्यानंतर इकडे काव्या विचार करत असते, आता माझं आणि जीवाचं नातं संपलं की काय, आता माझा जीवा माझा कधीच होऊ शकत नाही. त्याने असं का केलं, त्याने आमच्या प्रेमाची सगळी निशाणी का मिटवली, त्याने काव्या हे नावसुद्धा का मिटवून टाकलं, त्याला आता मी आवडत नाही का, त्याचं माझ्यावरचं प्रेम कमी झालंय का, त्याचं आता ताईवर प्रेम जडलंय का, त्याला ताई आवडते का? आता काव्याला काय बोलावं हे समजत नसतं. काव्या तिथून एकटीच रागारागाने निघालेली असते आणि वाटेत येऊन काव्याचा मोठा ॲक्सिडेंट होतो. आता ॲक्सिडेंट झाल्यावर पार्थला फोन येतो. पार्थ तसाच निघतो, जीवासुद्धा, नंदिनीसुद्धा, सर्वच जण तसेच निघतात. आता काव्याचा मोठा ॲक्सिडेंट बघून जीवाला मोठा धक्काच बसतो. पार्थ उचलून काव्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. आता पार्थ खूप रडत असतो. जीवा आणि नंदिनी त्याला समजावत असतात. जीवा स्वतःलाच दोष देत असतो, हे सगळं माझ्यामुळे झालं, माझ्यामुळे आज ही काव्याची अशी अवस्था आहे, मी स्वतःला कधीच माफ करू शकत नाही, माझ्यामुळे काव्यावर आज ही वेळ आली आहे. आता जीवा हा स्वतःलाच दोष देत असतो. काव्या काही शुद्धीवर आलेली नसते. नंदिनी खूप रडत असते की कसं झालं अगं काव्या, कुठे बघून चालत होतीस, तुझा कसा ॲक्सिडेंट झाला. नंदिनी खूप रडत असते. पार्थ सुद्धा खूप रडत असतो. आता जीवा दोघांनाही समजावत असतो, काही होणार नाही काव्याला, काव्या लवकर बरी होईल, तुम्ही नका रडू. आता नंदिनीला मालिनीचा फोन येतो. मालिनी विचारते, झाला का गं जीवाचा बड्डे, कुठे आहात तुम्ही सर्वजण, काही एन्जॉय करताय ना? तेव्हा नंदिनी रडत असते. तेव्हा मालिनी विचारते, काय झालं नंदिनी, तू रडतेस? तेव्हा नंदिनी म्हणते, आई आई आपली काव्या. तेव्हा मालिनी म्हणते, काय झालं काव्याला? तेव्हा नंदिनी म्हणते, काव्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले, आम्ही सिटी हॉस्पिटलमध्ये आहे. ते ऐकून मालिनीच्या पायाखालची जमीन सरकते. मालिनी म्हणते, काय झालं काव्याला? तेव्हा नंदिनी म्हणते, काव्याचा ॲक्सिडेंट झाला, मोठा ॲक्सिडेंट झाला आहे, काव्या अजून शुद्धीवर आलेली नाही. मालिनी म्हणते, आम्ही आलो हॉस्पिटलला. मालिनी लगेच विक्रमला हाक मारते आणि मालिनी आणि विक्रम तसेच लगेच हॉस्पिटलला निघून येतात. इकडे रम्या आणि वसू आत्या हे आनंद साजरा करत असतात की वा, काय भारी जीवाचा बड्डे साजरा केला यांनी, काही ना काहीतरी असं घडणार हे रम्या म्हणते मला माहीत होतं, म्हणूनच मी तिथे गेली नाही. दोघीही छान एन्जॉय करत असतात आणि मुद्दाम रडण्याचं नाटक करत असतात. काव्याला काय झालं, काव्याचा कसा ॲक्सिडेंट झाला असं हसत हसत बोलत असतात. तर आता मालिनी विक्रमसुद्धा हॉस्पिटलला आलेले असतात आणि काव्याला बघून त्यांना मोठा धक्काच बसतो. दोघंही रडत असतात आणि विचारत असतात की कसं झाला, कसा झाला ॲक्सिडेंट, नक्की काय घडलं होतं तिथे. आता कोणीही सांगायला तयार नसतं. आता जीवाला खूपच वाईट वाटत असतं. जीवा एकटक काव्याकडे बघत असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.